6 वर्षांपूर्वी अजित पवारांनी आपले थोरले चिरंजीव पार्थ पवारांना देशाच्या संसदेत पाठवण्यासाठी निवडणुकीला उभं केलं होतं. पण या निवडणुकीमध्ये स्वतः ajit pawar, त्यानंतर शरद पवार यांनी सुद्धा ताकद लावल्यानंतरही अजित पवारांच्या थोरल्या चिरंजीवांना पहिल्याच निवडणुकीमध्ये मोठा पराभव पत्करावा लागला होता. मी बोलतेय पार्थ पवारांच्या 2019च्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाबद्दल आणि हा पराभव केला होता shrirang barne यांनी. आता श्रीरंग बारणेंचा विषय काढण्याचं निमित्त आहे की आता स्वतः बारणे यांनी आपल्या मुलाला नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उतरवत आहेत. अजित पवारांनी जसं पार्थला उतरवलं होतं, अगदी तसंच श्रीकांत बारणे सुद्धा मुलगा विश्वजीतसाठी नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठा डाव टाकणार आहेत. चला तर याबद्दलच अधिक सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सगळ्या पक्षातील कार्यकर्ते अगदी जोमाने करतायत आणि अशातच एक घटना चर्चेत आली आहे, ती म्हणजे shrirang barne यांच्या मुलाला म्हणजेच vishwajeet barne याला तिकीट मिळवून देण्यासाठी त्यांच्या वडिलांच्या प्रयत्नांची. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीची जबाबदारी शिवसेनेनं मावळचे खासदार shrirang barne यांच्याकडे दिली आहे. पण बारणे साहेब स्वतःच्या मुलाला उमेदवारी मिळावी म्हणून जास्त प्रयत्न लावतायत अशी चर्चा रंगू लागली आहे. जानेवारीत निवडणुका होण्याची शक्यता असल्यामुळे सगळेच पक्ष आतापासूनच तयारीला लागलेत. मोठ्या नेत्यांना प्रभारी, निरीक्षक अशी पदं देऊन जबाबदाऱ्या ठरवल्या जात आहेत. शिंदे गटाकडून पिंपरी चिंचवडची जबाबदारी खासदार बारणे यांच्याकडे आली आहे आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याची जबाबदारी त्यांना देण्यात आली आहे. पण मुलालाच तिकीट मिळावं म्हणून ते खूप जास्त प्रयत्न करतायत. बारणे यांच्या मुलाला तिकीट दिलं तर त्या प्रभागात अनेक वर्षांपासून तिकिटाची वाट पाहत असलेल्या शिवसैनिकांवर अन्याय होईल अशी सुद्धा चर्चा रंगतेय. म्हणजेच अजून vishwajeet barne यांना तिकीट मिळालंय की नाही हे मात्र अजून निश्चित नाहीये, पण एका प्रश्नामुळे मात्र shrirang barne यांची गोची झाली असं म्हटलं जातंय. कारण मुलाला तिकीट मिळावं याबाबत shrirang barne यांना विचारलं तर कुणावरही अन्याय होणार नाही असं सांगून त्यांनी मुलानं पक्षासाठी केलेल्या कामाचं कौतुक केलं. पण घराणेशाहीचा मुद्दा आला की मात्र shrirang barne बरेचसे अडचणीत दिसले. एका अर्थी त्यांच्या तोंडातून शब्द फुटले नाही असं लोक आता म्हणत आहेत. shrirang barne यांचे पुत्र vishwajeet barne हे अलीकडे शिवसेनेच्या राज्य युवा सेनेच्या सचिवपदी नियुक्त झालेत आणि पिंपरी चिंचवडच्या स्थानिक राजकारणात त्यांची उपस्थित आणि सक्रिय भूमिका सुद्धा सातत्याने वाढताना दिसतेय. स्थानिक पातळीवरील नियुक्त पत्र वितरण, रस्त्यांचे कामं तसेच इतर विकास उपक्रमांमध्ये vishwajeet barne हे नेहमीच पुढे दिसतात. वडील खासदार shrirang barne यांच्या मार्गदर्शनाखाली समाजकार्यासाठी जलद गतीने पुढाकार घ्यावा या उद्देशाने त्यांनी खूप आधीच राजकारणामध्ये प्रवेश केला. सध्या ते मावळ आणि पुणे लोकसभा मतदारसंघातील युवा सेनेचे कामकाजही पाहतात आणि या निवडणुकीत त्यांना तिकीट मिळाल्यास राज्यभर ते चर्चेचा विषय ठरू शकतात. आणि ठाकरे नंतर शिंदे घराणेशाहीची ही परंपरा पुढे नेते की नाही हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे येणारी महापालिका निवडणूक सर्वच जागांसाठी लढाईची तयारी शिवसेनेने केली असून प्रशासकीय काळात झालेल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा घेऊन निवडणूक लढवू असं ते म्हणालेत. अप्रत्यक्षपणे त्यांनी भाजपलाही टार्गेट केलंय आणि अर्थातच करणार, कारण की कोणत्याच पक्षाला असं कधीही वाटलं नाही की आपण एकत्र येऊन काम करू, फक्त सत्ता हाती घ्यायची एवढंच राजकीय पक्षप्रमुखांची आणि इतर नेत्यांची मानसिकता असते. पिंपरी चिंचवडमध्ये भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष चांगलेच मजबूत आहेत. राज्यातील सत्ताधारी महापालिका निवडणुकीत प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढणार की युती करणार हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पण स्थानिक कार्यकर्त्यांच्या आग्रहावरून पिंपरीत राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष स्वतंत्रपणेही लढू शकतात अशी चर्चा सुरू आहे. आणि नुकताच shrirang barne यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक इशारा दिलाय. महाराष्ट्रातल्या 246 नगरपालिका निवडणुकांची तारीख जाहीर झाली असून अर्ज भरण्याची ही प्रक्रिया सुरू आहे. सोबतच 29 महापालिकांची निवडणूक देखील जाहीर होईलच. मात्र त्याआधी सगळ्यांनाच प्रश्न पडला होता की पिंपरी चिंचवडमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र येऊन लढतील की स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील. पण आता असे संकेत दिसू लागले आहेत की सगळे पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवतील आणि अशातच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा देखील सुरू असताना shrirang barne यांनी स्वबळावर निवडणूक लढवायची तयारी ठेवा असं आवाहन शिवसैनिकांना केलंय. याबद्दल ते बोलताना म्हणाले की पिंपरी चिंचवडमधल्या 32 प्रभागातील 128 जागांवर स्वबळावर लढायला आम्ही पूर्ण तयार आहोत. महायुतीतले पक्ष खास करून अजित पवारांची राष्ट्रवादी आमच्यासोबत यायला तयार असतील तर आम्ही सुद्धा युतीसाठी तयार आहोत, पण महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षासोबत आम्ही जाणार नाही असं खासदार shrirang barne यांनी स्पष्ट सांगितलंय. म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती होणारच नाही हे त्यांनी अगदी साफ सांगितलंय. पिंपरी चिंचवडमध्ये पवार काका पुतण्या एकत्र येण्याची चर्चा रंगते आणि त्याचवेळी शिंदे गटानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युतीची तयारी दाखवली आहे. पण जर शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत असेल तर आम्ही त्यांच्यासोबत कधीच जाणार नाही असं बारणे यांनी स्पष्ट केले आणि शिंदे गटानं स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे हे देखील दिसून येत आहे. बाकी आता मुलाला तिकीट मिळावं हा प्रयत्न करणारे shrirang barne कोण हे देखील पाहूयात. shrirang barne उर्फ आप्पा बारणे यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1964 ला झाला. 10वी पर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पुढे शेती आणि बांधकामाच्या व्यवसायात पाय रोवले. पिंपरी चिंचवड हे तर आप्पा बारणे यांचं अगदी बालेकिल्ल्यासारखंच मानलं जातं. 1997 साली इथूनच त्यांनी नगरसेवक म्हणून आपल्या राजकारणाची सुरुवात केली. 1997 ते 2012 या काळात पिंपरी चिंचवड महापालिकेत त्यांनी स्थायी समिती अध्यक्ष, विरोधी पक्षनेता अशी अनेक महत्त्वाची पदं सांभाळली. 2014ला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मावळचे तत्कालीन खासदार गजानन बाबर यांचं तिकीट कापून आप्पांना उमेदवारी दिली. त्या निवडणुकीत आप्पा बारणे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला चांगलीच धूळ चारून विजय मिळवला होता. आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी parth pawar यांचा धुवा उडवत पुन्हा एकदा विजयी कामगिरी केली.
म्हणजेच बघा, फक्त 10वी पर्यंत शिकलेल्या, तेही 10वी नापास असलेल्या एका नेत्यानं कोट्यवधी रुपये कमावले आणि आज मोठमोठ्या पक्षांच्या विरोधात शड्डू ठोकतायत. अनेक मोठमोठ्या नेत्यांचा त्यांनी पराभव सुद्धा केलाय आणि आज पिंपरी चिंचवडमध्ये एक प्रतिष्ठित राजकारणी म्हणून त्यांची ओळख कायम आहे. पण आता या येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मुलाला तिकीट मिळेल का आणि त्यानंतर तिकीट मिळालं तर या निवडणुकीचं वातावरण कसं असेल, काय काय गोष्टी घडतील हे बघण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. यामुळे घराणेशाहीच्या मुद्द्याची चर्चा तर रंगेलच, मात्र युवा नेता म्हणून शिवसेनेकडून vishwajeet barne कशा पद्धतीने राजकारण करतील, कशा पद्धतीने समाजकार्य करतील हे बघणं फार महत्त्वाचं ठरेल. तुमचं याबद्दलचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.